Wadettiwar यांच्यावरती टीका करण्यात आली आहे. Wadettiwar यांना स्वपक्षातच किंमत नाही, स्वतःच्या मुलीलाही तिकीट आणू शकले नाही. Dharmraj Baba Atram यांची Wadettiwar यांच्यावर बोचरी टीका करण्यात आली आहे.
महत्त्वाचं म्हणजे आपले विरोधी पक्षनेता महाराष्ट्र राज्याचे विजय Wadettiwarji यांनी माझ्यावर सतत टीका करत आहेत. Wadettiwarji हे लोकसभेच्या तिकिटासाठी जवळजवळ दहा दिवसापासून दिल्लीला बसून होते त्यांच्या मुलीला तिकीट आणण्याकरता, परंतु तिथे तिकीट त्यांना काय मिळू शकला नाही. इथे डॉक्टर उसेंडीकरता त्यांचा प्रयत्न होता गडचिरोली चिमूरमध्ये, ते सुद्धा त्यांना करता आलं नाही. म्हणजे त्यांचा किती किंमत आहे हे सुद्धा आपला पूर्ण ज महाराष्ट्राला दिसून येईल.